नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मिरज प्रभाग क्रमांक सात, नितेश दादा कांबळे यांच्या उमेदवारीला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मिरज प्रभाग क्रमांक सात मध्ये नगरसेवक पदाच्या निवडणुकीची चुरस वाढत असताना सामाजिक कार्यकर्ते नितेश दादा कांबळे यांच्या उमेदवारीभोवती जोरदार चर्चा रंगू लागली आहे. स्थानिक नागरिकांमध्ये त्यांना मिळणारा पाठिंबा दिवसेंदिवस वाढत असून अनेक ठिकाणी त्यांच्या समर्थनार्थ स्वयंप्रेरणेने चर्चा व बैठकांचे आयोजन सुरू असल्याचे दिसत आहे. प्रभागातील जनतेने गेल्या काही वर्षात नितेश दादा यांनी केलेल्या सामाजिक कामाचा अनुभव घेतला आहे. चळवळीतील सक्रिय सहभाग, विविध आंदोलनातून सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी केलेला सातत्यपूर्ण पाठपुरावा आणि तातडीने लोकांसाठी उपलब्ध राहण्याची त्यांची शैली यामुळे त्यांच्या उमेदवारीबद्दल जनतेमध्ये सकारात्मक भावना निर्माण झाली आहे. स्थानिक नागरिकांचे मत असे, प्रभागाच्या विकासासाठी काम करणारा प्रतिनिधी हवा आणि अशी धडाडी नितेश दादांच्यातच दिसते. त्यांच्यासमोर तगडा उमेदवार नसल्याची भावना अनेक नागरिकांनी व्यक्त केली असून प्रभाग क्रमांक सात मधून नितेश दादा निवडून येतील अशी अपेक्षा व चर्चा सातत्याने होत आहे. त्यांच्या कामामुळे निर्माण झालेला भक्कम विश्वास हा त्यांच्या उमेदवारीचा मोठा आधार ठरत असल्याचं मत स्थानिकांकडून व्यक्त केलं जात आहे. प्रभाग क्रमांक सात मध्ये सध्या सकारात्मक, उत्साही आणि आशावादी अशी निवडणूक हवा तयार झाली असून नितेश दादा कांबळे यांच्या उमेदवारीकडे वेधक नजरा लागल्या आहेत. हिरकणी न्यूजकरिता मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर, मिरज.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.